अनेक जातीमध्ये, प्रत्येक जातीमध्ये असा कांबळे आहे जो सत्य शोधतो, जो खरं बोलतो आणि त्याला इथली व्यवस्थेकडून, घरच्यांकडून, समाजाकडून काय त्रास होत जातो आणि हा त्रास तो सहन करतो, पण त्याची विचारधारा तो सोडत नाही. तिनं विचारली त्याची जात, कांबळे म्हणाला वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात. मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला अं करून. सत्यमेव जयतेच्या रस्त्यावरून अनवाणी पायांनी पाठीवर दप्तर टाकून आरक्षण शाळेत जातं तेव्हा. हा कांबळे जो आहे, कवितेचं ती व्हायरल झाली कविता, सगळ्यांना आवडते. हा कांबळे काय एका जातीचा नाही, अनेक जातीमध्ये, प्रत्येक जातीमध्ये असा कांबळे आहे जो सत्य शोधतो, जो खरं बोलतो आणि त्याला इथली व्यवस्थेकडून, घरच्यांकडून, समाजाकडून, सगळ्या या घटकांकडून काय त्रास होत जातो आणि हा त्रास तो सहन करतो, पण त्याची विचारधारा तो सोडत नाही, त्याचं काम तो बंद करत नाही, तो तसाच उभा राहतो आणि तो उभा राहतो, त्याच्या विचारांवरती तो ठाम राहतो, म्हणून चळवळ जिवंत आहे, म्हणून हे महापुरुषांचे विचार जिवंत आहेत. अशी ती आमचा कांबळे या कवितेतला जो कांबळे नायक मी उभा केला आहे, ती कविता ऐकवतो तुम्हाला की आमचा कांबळे लय हुशार, कधीच नाही रडला, नुसताच कणला अं करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली, म्हणून कांबळेला मास्तरनं असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला अं करून. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला, कांबळे प्रेमात पडला. तिनं विचारली त्याची जात, कांबळे म्हणाला वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात. मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला अं करून. कांबळेचं लग्न ठरलं, घरचे म्हणाले मुहूर्त पहा, कांबळे म्हणाला पटत नाही, नातेवाईक म्हणाले सत्यनारायण, कांबळे म्हणला जमत नाही.
भावकी म्हणाली, जागरण गोंधळ, बोकड तरी काप. कांबळे म्हणाला, पटत नाही. मग घरच्यांनीच कांबळेला दार लावून असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला हां करून. कांबळे चळवळीत आला, चळवळीचे गट बघितले, चळवळीचा सगळा इस्कूट बघितला. कांबळेला वाईट वाटलं. कांबळे सर्वांना म्हणाला, सर्वांनी एकत्रित या, फुले शाहू आंबेडकर चळवळ शिवाजी महाराज समजून घ्या. मग सगळ्यांनी एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच कांडला हां करून. आता कांबळे वेडा झाला आहे, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. कांबळे फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज मानवतेच्या तुकोबाच्या अभंगाच्या घोषणा देत राहतो. पण कांबळेच्या एका हातात कुठल्या रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान आहे. आणि डॉक्टरसुद्धा कांबळेला शॉक देऊन तुडवत आहेत. पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतोय अ करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही चळवळ जिवंत राहणार आहे. अशा याच्यातून ती कांबळे कविता जन्माला आली. मी जे पाहतोय, जे दिसतंय ते लिहिण्याचा प्रयत्न करतो. एक माझं वाक्य आहे की माझ्या जगण्यात आणि लिहिण्यात अंतर फार कमी आहे. शिक्षण घेतलंच म्हणजे साक्षर झालं असं नाही. संवेदना, मानवी भावना ज्या जितक्या जागृत ठेवता येतील त्यावरती सुद्धा देशाचं भविष्य अवलंबून आहे. सध्याची शैक्षणिक परिस्थिती, आता हल्लीच्या राजकारणात मी पाहतोय, दररोज बातम्या बघतोय, एक महिना झाला तरीसुद्धा कुठला आमदार, कुठला मंत्री, कुठला विरोधी पक्षनेता शिक्षण या विषयावरती बोलताना दिसत नाही. यांना किती जागा मिळतील, त्यांना किती जागा मिळतील, यांना तिकीट मिळेल का, त्यांना तिकीट मिळेल का, यांचे आरोप त्यांच्यावर, त्यांचे आरोप यांच्यावरती. पण मूळ विषय जो आहे इथल्या शिक्षणाचा, या शिक्षण हा एक शब्दसुद्धा महिना झालं तरी इथल्या राजकारण्यांच्या ओठात जिभेवर येत नाही, याचं फार वाईट वाटतं. सगळ्यात जास्त अडाणी ही शिकलेलीच माणसं आहेत की काय, असा प्रश्न सध्या माझ्यासमोर निर्माण झाला आहे. खरं तर इथल्या प्रत्येकाला समान शिक्षण असावं. सत्यमेव जयतेच्या रस्त्यावरून अनवाणी पायांनी पाठीवर दप्तर टाकून आरक्षण शाळेत जातं तेव्हा इथल्या पाऊल वाटा, इथली रानपाखरं या देशाचं राष्ट्रगीत फार अभिमानानं गातात. आरक्षण शाळेत जातं, रमतं गमतं, संध्याकाळची बेल वाजते, शाळा सुटते, आरक्षण वंदे मातरम गातं, पाटी फुटते, पदव्यांची डिग्री नटते, डिग्र्यांची फाईल थटते, भाकरीच्या बाजारात सुरू होतो प्रवास.
भाकरी मिळवण्यासाठी. पण लक्षात येतं, इथं आरक्षण बिरक्षण सगळं झूट असतं. इथं फायलीवर वशिल्याचा दगड ठेवल्याशिवाय भाकरीच्या बाजारात जिंदगीची भाकरी भाजली जात नाही. इथल्या व्यवस्थेच्या चुलीवर, इथल्या व्यवस्थेच्या तव्यावर. अशा वेळेला सांगा काय करायचं, कुठं जायचं? अनेक अडचणींना समोर जाऊन इथला तरुण आज बेभानपणानं त्याच्या आयुष्याची व्यथा वेदना सांगू पाहतोय, परंतु ती व्यथा आणि वेदना सांगायला सुद्धा आता कुठलं माध्यम राहिलं नाही. कारण इथल्या पोरांचे कान आणि डोळे आणि तोंड आज टेक्निकलच्या डिजिटलच्या युगात मोबाईलनं दाबून ठेवलं आहे, बांधून ठेवलं आहे. आज याच माध्यमातून हे शब्द तुमच्यापर्यंत पोहोचतील, परंतु गौतमी पाटीलचा डॅन्स पाहण्याची गर्दी मोबाईलवर जास्त असेल आणि आमचं कविता ऐकणाऱ्यांची गर्दी कमी असेल. परंतु लक्षात घ्या, एक दिवस नाचणाऱ्यांनी नाही तर वाचणाऱ्यांनीच हा देश वाचवायचा आहे. म्हणून हे गरजेचं आहे लिहिणं आणि वाचणं. म्हणून कविता आमची कायम 24 तास ड्युटीवर आहे.